नमस्कार, संगीता ढोले किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी साबुदाण्याची खिचडी. साबुदाण्याची खिचडी बनवताना कधीकधी ती जास्तच मऊ होते आणि एखाद्या वेळेला तर ती फारच मोकळी होते. त्यासाठी मी साबुदाणा कसा भिजवायचा त्याचं अगदी प्रमाण सांगणार आहे. त्यासोबतच साबुदाण्यामध्ये जर जास्तीचं पाणी झालं तर काय करायचं आणि खूपच कोरडा झाला तर काय करायचं ह्यासाठी सुद्धा मी इथे टिप्स देणार आहे. त्यामुळे माझ्या व्हिडिओला कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मी 2 वाट्या इथे साबुदाणा घेतला आहे, त्याला आता धुवून घेते. बघा, ह्याच्यामध्ये भरपूर पाणी टाकायचं आणि चम्मचच्या साहाय्याने अशा पद्धतीने हलवून घेते. आता वरती आलेलं पाणी काढून घेऊया. असं केल्याच्या नंतर काय होते, याच्यामध्ये जर काही घाण कचरा असेल तर तो निघून जातो. पुन्हा एकदा मी अशाच पद्धतीने याला धुवून घेते. 1 ते 2 पाण्याने जर साबुदाणा धुवून घेतला तर तो अगदी मोकळा होतो. त्याचं कारण म्हणजे त्याच्यामधला स्टार्च निघून जातो आणि साबुदाणा आपण जेव्हा बनवतो तो एकदम मोकळा मोकळा होतो. त्यासाठी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. आता यामध्ये मी पाणी टाकते. पाणी टाकताना आपलं जे हे बोटाचं अर्ध कांडा आहे तेवढंच पाणी टाकायचं. त्यानंतर त्याच्यावर एक झाकण ठेवायचं आणि याला आता रात्रभर असंच ठेवूया. बघूयात उद्या सकाळी. बघा, साबुदाणा मी इथे मोकळा करून घेतलेला आहे, एकदम मोकळा मोकळा असा भिजलेला आहे. बघा, अगदी दाना दाना भिजला आहे. खूप जास्त पण पाणी टाकायचं नाही, नाहीतर साबुदाण्यामध्ये जास्त जर पाणी झालं तर तो असा एकदम केल्याच्या नंतर मोकळा होत नाही. आता आपण त्यानंतर शेंगदाणे मी इथे भाजून घेतलेले आहेत, याच्यावरचे टपरंसुद्धा काढलेत. आता ह्याला बारीक करून घेऊया. बारीक करताना खूप जास्त बारीक करायचं नाही आहे, जाडसरच मी इथे बारीक करून घेतला आहे. त्यासोबतच आपल्याला लागणार आहेत इथे 7 ते 8 हिरव्या मिरच्याचे तुकडे, बटाट्याला अशा पद्धतीने कट केले आणि सोबतच शेंगदाण्याचं कूट. मी एका कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे टाकलेले आहेत. त्यानंतर टाकायचे हिरवी मिरची. जिरे जर तुम्ही उपवासाला खात नसाल तर स्किप केले तरी पण चालते. आता हिरवी मिरचीसुद्धा मस्त अशी तळल्याच्या नंतर बटाटे मी इथे टाकून घेतलेले आहेत. बटाट्याला सुद्धा आता छान तेलामध्ये फ्राय करून घेऊया. जर तुम्हाला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे नसतील तर तुम्ही बटाटे सुरुवातीला उकळून सुद्धा घेऊन अशा पद्धतीने तेलामध्ये टाकू शकता. बटाटे तेलामध्ये मस्त असे तळलेले आहेत.
आता ह्यामध्ये टाकते मी साबुदाणा. बघा, साबुदाणा पहिल्यांदाच मी इथे मोकळा करून घेतलेला होता. मोकळा करून घेऊनच टाकायचा, एकदम घट्ट साबुदाणा टाकून घ्यायचा नाही, मोकळा झाल्यानंतर टाकायचा, म्हणजे हलवायला सुद्धा आपल्याला सोपं जातं. बघू शकता तुम्ही, साबुदाणा मी इथे तेलामध्ये सुरुवातीला फ्राय करून घेणार आहे. जर तुम्ही तेलामध्ये फ्राय करून घेतलात तर त्याची चव एकदम मस्त आणि खूप छान अशी लागते. आता थोडासा साबुदाणा तेलामध्ये फ्राय झाला का त्यानंतर टाकूया आपण बारीक करून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट पण खूप जास्त बारीक करून घ्यायचं नाही, अगदी जाडसर करून घेतलेलं आहे मी. आता ते पण ह्याच्यामध्ये टाकायचं आणि त्यानंतर थोडंसं आपण ह्याला साबुदाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. असं टाकल्यामुळे काय होते, साबुदाणा अजूनच मोकळा पण होतो आणि चव तर काय मस्त लागते शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळे, खूपच छान. आता टाकायचं चवीनुसार मीठ. मीठ जर तुम्ही उपवासाला खात नसाल तर तुम्ही इथे जे उपवासात सेंधा मीठ मिळते ते सुद्धा ह्याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. आता ह्याला पण आपण मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघू शकता आपला साबुदाणा इथे एकदम असा मोकळा झालेला आहे आणि आता हा साबुदाणा मस्त असा तेलामध्ये फ्राय झाला आहे. आता गॅस बंद करूया. बघा, मी इथे प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. काय मस्त आणि अगदी दाणा दाणा दिसतोय साबुदाण्याचा. बघा, टाकताना थोडासा ट्रान्सपरंट दिसतोय, म्हणजे हा शिजलेला आहे. साबुदाण्यामध्ये जर पाणी जास्त झालेलं असेल तर तो साबुदाणा एखाद्या कॉटनच्या कपड्यावर पसरवायचा, त्यामुळे त्याच्यामधलं पाणी निघून जातं किंवा थोडासा पसरवून फॅनखाली ठेवायचा, म्हणजे तो कोरडा होतो आणि बनवल्याच्या नंतर अशा पद्धतीने एकदम मोकळा होतोय. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.